नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या घरात कोणाला पोटफुगीचा त्रास आहे का? जेवण झाल्यावर त्यांचं पोट गॅस धरतं असा त्रास आहे का? तर त्याच्या मागची मी तुम्हाला कारणे सांगणार आहे आणि त्याच्यावरचे उपाय सांगणार आहे. तर त्याचं पहिलं कारण आहे की आपण पटपट जेवण करणं, घास नीट न चावता एकामागून एक पटपट जेवण करणं. दुसरं म्हणजे आपण जेवताना बोलणं, जास्त बोलणं. आणि तिसरं म्हणजे आपण जेवताना पाणी पिणं. तर मी आता त्याच्यावर तुम्हाला कशा पद्धतीने करायला पाहिजे, ही आपली तीन कारणे आहेत की त्याच्याने आपल्या पोटात गॅस तयार होतो. तर मग त्याच्यावर उपाय काय? तर पहिलं कारण म्हणजे आपण हळू जेवायचे, म्हणजे खूप हळूही नाही आणि खूप पटपटही नाही, एकदम नॉर्मलमध्ये आपल्याला जेवायचे. जेवताना आपल्याला एक एक घास पूर्ण चावून खायचा आहे, त्याच्याने आपल्याला पचनाला मदत होते. आणि दुसरं कारण म्हणजे जेवताना कोणीच बोललं नाही पाहिजे असं नाही, पण ज्याला त्रास आहे त्याने कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करावा, कारण की बोलताना त्यांच्या शब्दातून त्यांच्या घासातून हवा जाते आणि पोट फुगण्याचा त्रास होतो. आणि तिसरं म्हणजे जेवताना पाणी, काहींना खूप एक ग्लास दीड ग्लास पाणी पिऊन जायची सवय असते. तर जेवताना आपल्याला फक्त एक कप पाणी घ्यायचे, आपण चहा पितो ना तितकं पाणी घ्यायचंय. आणि ते आपल्याला जर समजा जेव्हा आपल्याला वाटेल की पाणी प्यावंसं तेव्हा आपल्याला एकदम थोडं थोडं पाणी प्यायचंय की त्याच्याने आपल्या पचनाला मदत होईल. आपल्याला पूर्ण एक ग्लास पाणी प्यायचं नाहीये. पाणी केव्हा प्यायचंय तर जेव्हा आपलं जेवण झाल्यानंतर एक तासाने आपल्याला एक ग्लास पाणी प्यायचंय. तर पाणी पिल्याने काय होतं, आपली जठर जठर अग्नी मंदावते, त्याच्यामुळे आपल्याला जेवण झाल्यानंतर एक तासाने पाणी प्यायचे. तर अशा पद्धतीने तीन कारणे आहेत. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक सांगू इच्छिते की कोण म्हणतं की जेवण झाल्यावर फिरायला जायला पाहिजे. हा माझा पर्सनली अनुभव आहे, कोणाला काय अनुभव असेल ते नाही सांगता येणार, पण जेवण झाल्यावर लगेच फिरायला जाणं हे एकदम चुकीचं आहे माझ्यासाठी तरी. तर जेवण झाल्यावर फिरायला जाणं म्हणजे आपल्या जेवणाला पच पचनासाठी, आपण जे जेवण केलं आहे त्याच्या पचनासाठी आपल्याला रक्ताची गरज असते. आपल्या पोटाच्या जठराच्या अवतीभोवती म्हणजे रक्त पाहिजे असतं. आणि नेमकं आपण फिरायला जातो तेव्हा काय होतं की पूर्ण आपल्या शरीराचा रक्तस्राव पायांच्या बाजूला जातो, तर सर्व रक्त तर पायांच्या बाजूला जातं. मग आपल्याला आपलं जे अन्न असतं ते नीट पचन होत नाही. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचे, तर जेवण झाल्यानंतर रोज पाच ते दहा मिनटं वज्रासनामध्ये बसायचे. तुम्ही वज्रासन म्हणजे कसं, तर दोन्ही आपले पाय असे दुमडून घ्यायचे आणि त्याच्यावर असं बसून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मोबाईलवर वज्रासन म्हणजे कसं, कोणाला जर माहिती नसेल तर वज्रासन तर सर्वांनाच माहिती. तर वज्रासनात बसल्याने काय होतं की आपल्या पूर्ण शरीराचा रक्तस्राव आपल्या पोटाभोवती येतो, जठराभोवती येतो, पोटात येतो आणि आपलं अन्न पचायला मदत होते. तर बघा, अशी कारणे आहेत आणि तुम्ही जर हे सर्व तुम्ही ट्राय केलं तर तुम्हाला नक्की फायदा होईल ह्या गोष्टींचा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ज्यांनाही पोटात गॅसचा त्रास असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना नक्की उपयोगात येईल माझी सांगितलेली माहिती. तर दोन प्रकारचे असतात गॅस निघण्या म्हणजे गॅस होण्याचे प्रॉब्लेम आणि ते निघण्याचे. एक म्हणजे आपल्याला टॉयलेटच्या जागेवरनं निघतो, त्याच्याने आपले पोटदुखीचा कमी होते आणि दुसरा म्हणजे आपल्याला ढेकर येतात. तर ढेकर आल्याने, ढेकर जर नाही आले आपल्याला पुरेसे तर आपलं पोट एकदम आपल्याला गच्च वाटतं आणि त्याच्याने आपल्याला श्वास घ्यायलाही त्रास होतो. तर बघा, तुम्ही असे उपाय करा, तुमचं पोट नक्की तुम्हाला हलकं वाटेल आणि श्वास घ्यायलाही त्रास होणार नाही. तर thank you.